नागपूर आणि रामटेक विदर्भातील भाजपसाठीच्या दोन अत्यंत प्रतिष्ठेच्या जागा. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असे बडे नेते याच जिल्ह्यातून येतात. याशिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय देखील इथंच. त्यामुळे या दोन जागा जिंकणं हे काँग्रेससाठी एक अग्निदिव्यच होतं. पण काँग्रेस नेते सुनील केदार यांनी हे अग्निदिव्य अगदी लिलया पेललंय. नागपूर जिंकण्यात काँग्रेसला अपयश आलं असलं तरी रामटेकमधून पंजानं बाजी मारली. खाण कामगाराचा मुलगा आणि साधी राणी अशी ओळख असलेले श्यामकुमार बर्वे इथून खासदार झाले. सुनील केदार आणि बर्वे यांनी हे अग्निदिव्य पेललं असलं तरी त्यांच्यासाठी हा विजय नक्कीच सोपा नव्हता. त्यामुळं काँग्रेससाठी हा विजय खास आहे. letsupp मराठीच्या ओळख नव्या खासदारांची या विशेष भागात पाहूयात रामटेकच्या या स्पेशल विजयाची गोष्ट. खरं तर काँग्रेसनं सुरुवातीला श्यामकुमार बर्वे यांच्या पत्नी रश्मी बर्वे यांना उमेदवारी दिली होती. यानुसार त्यांनी उमेदवारी अर्जही दाखल केला, पण ऐनवेळी जात प्रमाणपत्र रद्द झाल्यानं त्यांचा उमेदवारी अर्ज बाद झाला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर मुख्य उमेदवाराचा अर्ज बाद ठरल्यानं काँग्रेससमोर जागा राखण्याचं मोठं आव्हान होतं. पण काँग्रेसनं हार न मानता पर्यायी उमेदवार श्यामकुमार बर्वे यांच्यावर विश्वास दाखवला. श्यामकुमार बर्वे यांचाही अर्ज बाद ठरवण्याचे प्रयत्न झाल्याचा आरोप झाला, पण अर्ज पात्र ठरला. अगदी अनपेक्षितपणे काँग्रेसची उमेदवारी मिळालेले श्यामकुमार बर्वे यांनी रामटेकवर झेंडा फडकवलाय. रामटेक हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. कृपाल तुमाने इथून अनेक वर्ष खासदार होते. हेच वारं ओळखून काँग्रेस आमदार असलेले राजीव पारवी शिवसेनावासी झाले, उमेदवारी मिळवली, पण रामटेकवर काँग्रेसचा झेंडा फडकला. बर्वे हे तसं अत्यंत साधं व्यक्तिमत्व. त्यांचे वडील खाण कामगार होते. यातूनच कोळसा कामगारांच्या प्रश्नावर त्यांचा जवळून अभ्यास झाला, चळवळ उभारली. त्यातून त्यांनी प्रशासनाविरुद्ध आंदोलनं केली. तिथून त्यांच्या सामाजिक कार्याला सुरुवात झाली आणि पुढे त्यांचा ग्रामपंचायत निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश झाला. कांद्री गावच्या ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. पुढे ते उपसरपंच देखील झाले. काँग्रेस नेते सुनील केदार यांचा कार्यकर्ता अशी त्यांची मूळ ओळख. केदार यांच्या आशीर्वादानं रश्मी बर्वे या नागपूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष झाल्या. तर अशा या उपसरपंच पदापासून सुरू झालेला बर्वे यांचा राजकीय प्रवास आता थेट दिल्लीच्या संसदेपर्यंत पोहोचलाय. एक खाण कामगाराचा मुलगा खासदार झालाय. पाहूया आता ते कामगारांच्या प्रश्नावर कसे मांडतात. तर मंडळी, एक खाण कामगाराचा मुलगा उपसरपंच ते खासदार या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.